C Marathi, चर्चाही होणारच.
नांदणी येथील स्वस्तिश्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी मठातील महादेवी हत्तीनीचा Radhekrishna elephant welfare trust, Jamnagar, Gujarat इथं हस्तांतरण करण्यासाठी सोमवार दिनांक 28 रात्री काढण्यात आलेल्या मिरवणुकीदरम्यान मोठा गोंधळ झाला. हत्तीनीला रोखण्याचा प्रयत्न करत जमावाने पोलिसांवर आणि सरकारी वाहनांवर दगडफेक केली. या दगडफेकीत 12 पोलीस कर्मचारी जखमी झाले, तसेच वाहनांचं मोठं नुकसान झालं. या प्रकरणी शिरोळ पोलिसांनी 39 आरोपींसह 100 ते 125 अनोळखी इसमांविरुद्ध गुन्हा दाखल केला. अधिक माहिती अशी, नांदणी येथील स्वस्तिश्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी मठातील महादेवी हत्तीनीला नेण्यावरून गेल्या 2 दिवसापासून वाद सुरू आहे. सर्वोच्च न्यायालयानं हत्तीनीबाबत निर्णय दिल्यानं सोमवारी सायंकाळी नांदणी येथे मिरवणूक काढून हत्तीला पाठवण्यात येणार होतं. या मिरवणूक दरम्यान नांदणीतील भरत बँक चौक ते दिगंबर जैन अतिशय क्षेत्र परिसरात संशयित आरोपींनी पोलिसांच्या बंदोबस्ताला न जुमानता जोरदार विरोध करत शासकीय कामात अडथळा आणला. यामध्ये पोलीस निरीक्षक प्रवीण खानापुरे यांच्यासह 12 पोलीस कर्मचारी जखमी झालेत. 7 शासकीय वाहनांचे अंदाजे 1.5 लाख रुपयांचं नुकसान झालं. या प्रकरणी स्वप्नील इंगळे, भूषण भरत मोगलाडे, रतन संजय चौगुले, पारस विश्वजित मगदुम, अमन रिजवान संधी, प्रतीक चौगोंडा समगे, आकाश गणपती मिरजकर, कुमार सिद्धू माने, कुलभूषण कुमार पाटील, सुशांत शांतीनाथ धयाडे, नितांत शांतीनाथ घबाडे, संस्कार संजय पाटील, सूरज सुनील सावगावे, अक्षय महावीर मानगावे, नागेंद्र कल्लाप्पा मानगावे, वैभव भावसो मानगावे, अक्षय अनिल ऐनापुरे, चेतन अजित ऐनापुरे, रोहित राजेंद्र लाले, भूषण गोपाळ उळागड्डे, सम्मेद लाले, प्रशांत कुगे, सौरभ जांगडे, राहुल सर्जेराव पाटील, प्रतीक महावीर मगदुम, वर्धमान मादनाईक, प्रथमेश महावीर मादनाईक, आदित्य मादनाईक, अनिकेत दीपक चौगुले, गोमटेश अजित मगदुम, प्रज्वल मगदुम, सम्मेद अजित पाटील, सक्षम धन्यकुमार पाटील, सुधीर पाटील, पार्श्व पाटील, सागर शंभू शेटे, डॉक्टर सागर पाटील, स्वस्तिक पाटील, दीपक कांबळे आणि 100 ते 125 अनोळखी व्यक्तींविरुद्ध विविध गंभीर कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेतील 8 जणांना पोलिसांनी अटक केली आहे. त्यांना न्यायालयात उभं केलं जाणार आहे. या घटनेचा अधिक तपास पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड करतात.